नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बरसणार आहे, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर आज तारीख एकोणतीस जून कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात तुमच्या गावात कसा राहील पावसाचा अंदाज, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, नाशिक, इगतपुरी, वाडा या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पालघर, कल्याण, डोंबिवली या भागात जोरदार देखील पाऊस पडू शकतो. मुंबई, खोपोली या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतो. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. राजापूर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर सातारा, वडूज, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, निपाणी या भागात ढगाळ वातावरण व अधूनमधून हलका पाऊस पडेल. त्यानंतर दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, पंढरपूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तर बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर बीड, माजलगाव, परळी, केज या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तर लातूर, उदगीर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. परभणी, नांदेड, वाघोलाच्या काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका पाऊस पडेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मनमाड या भागात ढगाळ वातावरण व हलका पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या भागात सुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पडू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जळगावच्या काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर शिरपूर, साक्री, धुळे, पारोळा या ठिकाणी सुद्धा मध्यम मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, जिंतूर, लोणार या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया आपण वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. वर्धा, यवतमाळ या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील व हलका पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर गोंदिया, वारसावणी, भंडारा, घोटी या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस, वादळी पाऊस या ठिकाणी आज दुपारनंतर बघायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, रात्रीच्या वेळेस आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली या ठिकाणी काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर खामगाव, अकोला, अकोट या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर कारंजा, यवतमाळ, वाशिम, पुसद, हिंगोली या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर कारंजा या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री बघायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, वर्धा, उमरेड, भंडारा, गोंदिया या भागात रात्री सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजच्या पावसाविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले Subscribe बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.